श्री गणेशायन महाश्री ब्रह्मचैतन्य गुंदलेकर महाराज प्रवचन सव्वीस फेब्रुवारी कोणत्याही परिस्थितीत नामस्मरण शक्य आहे मनुष्याची सर्व धडपड शाश्वत समाधान मिळवण्यासाठी चालू असते ते समाधान फक्त भगवंताजवळ असल्याने समाधानासाठी प्रत्येक माणसाला भगवंताची गरज आहे आपल्या सर्व धडपडी येऊन भगवंताच्या प्राप्तीचे समाधान आपल्याला मिळत नाही आणि त्याला परिस्थिती कारणीभूत आहे असं सर्वजण सांगतात पण खरोखरच परिस्थिती आड येते किंवा काय हे आपण बघितले पाहिजे परिस्थिती संबंधी विचार करताना एक बाह्य परिस्थिती आणि दुसरी अंतर परिस्थितीचा विचार, विचार करताना प्रथम आपली शरीर प्रकृती आड येते ही प्रकृती कशी असली तरी भगवंताचे स्मरण आपल्याला करता येईल की नाही प्रकृतीला किती क्षीणत्व आले देहाला कितीही विकलता आली तरी अंतकाळी भगवंताचे स्मरण करता येते असे भगवंताने गीतेत सांगितले आहे देहाची अवस्था कोणतीही असली तरी त्यामध्ये नामस्मरण करता येत नाही हे म्हणणे आड येते असे म्हणणे कितपत पुष्कळ लोक आर्थिक अडचणी संबंधी कुरकुर करतात पैसा नसल्या कारणाने प्रपंचात काळजी उत्पन्न होऊन भगवंताकडे लक्ष द्यायला सवड मिळत नाही असे बरेच जण सांगतात पण खरोखरच तुम्ही मला सांगा जगात भरपूर धन मिळवून वैभवाच्या शिखरावर पोचलेले कितीसे लोक नामस्मरण करतात आजपर्यंत किती राजे लोक आपले राजवैभव लाथाडून भगवंताच्या प्राप्तीसाठी बैरागी झाले आपल्याजवळ पैसा नसणे हे भगवंताच्या प्राप्तीच्या आड येते हे म्हणणे बरोबर नाही उलट पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो पैसा असला की आपल्याला एक आधार आहे असं वाटते म्हातारपणी आपल्याला उपयोगी पडावा म्हणून पैसा साठवायचा सा प्रयत्न करावा तर मी म्हातारपणापर्यंत जगेल याची खात्री कोणी द्यावी सुख समाधान हे पैशावर अवलंबून नाही प्रत्येकाची गोतावळी ठरली आहे वेताळाची स्वारी निघाली की त्याच्याबरोबर पिशाची निघायचीच आणि भगवंताची स्वारी निघाली की त्याच्याबरोबर दया क्षमा आणि जिकडे तिकडे आनंदाची वृत्ती ही असायचीच त्याप्रमाणे पैसा आला की त्याच्याबरोबर तळमळ लोभ असमाधान याचीच परस्त्री एखाद्या वेळी विषय भोगामध्ये आपल्याला सामील होणार नाही पण पैसा मात्र आपण वापरू तसा वापरला जातो बाप मुलगा भाऊ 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 मित्र मित्र यांच्यामध्ये वितुष्ट आणायला कारण काही असेल तर पैसाच होय आपण पैसा साठवला तर गैर नाही पण त्याचा आधार न वाटावा अनुसंधानाच्या आड त्याला येऊ देऊ नये